उन्हाच्या पाऱ्याने मराठवाड्यासह सर्वत्रच 45 पार केली असून उकाड्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. सकाळपासूनच उन्हाचा चटका जाणवायला सुरुवात होती. दुपारी घराबाहेर पडणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे झाले आहे. बिहारमध्ये 12 तर झारखंडच्या पलामूत येथे 5 जणांच्या मृत्यूची नोंद घेण्यात आली आहे. कार्यालयीन कामकाज असो अथवा अन्य कामाकरिता नागरिकांनी घराबाहेर पडताना खबरदारी घेण्याचे आवाहन डॉक्टर व तज्ज्ञांतर्फे करण्यात येत आहे.
मी किशन आवचार. अरे उन्हाबद्दल, ऊन खूप आहे इथं Aurangabad ला.
हा.
ऊन खूप
पाण्याची पाण्याची पाणी.
पाण्याची टंचाई आहे. परत पाणी प्यायला खूप लागते.
हम्म.
खूप ऊन म्हणजे खूप आहे.
हे 2-4 दिवसापासून किती ऊन पडत.
डिग्री हां, उन्हाची बी खूप आहे ऊन इथं, 40, 45, 42 कधी. 2-3 दिवसापासून तर खूपच लागायलं ऊन. हां.
काय.